ॲक्शन.
हा, बोल, ऐकतोय मी. बर, कळलं, पुढे बोल. हा, अरे हो ना, समजलं ना, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला? एक मिनिट थांब रे जरा. अरे काय आलं? ए, जरा 5 मिनिटांनी फोन करतो. काय आलं? परत काय आला तू? काय म्हणाला तू? ज्या आईला त्याच्या आमदारा, त्याला फोन करतो मी. अरे उचल. ह्याच्या आईला ह्याच्या फोन का नाही रे उचलत हा? नंबर तोच आहे ना? अरे, फोन उचलायला एवढा का उशीर लागतो रे तुला? आणि माझ्या माणसाला परत का पाठवून दिलं तू? हा, नीट बोल. तुला कळतंय का कोणाशी बोलतो तू? चार खोके पाठवायला सांगितलं ना तुला. तुझ्या काय कानाडीत बोललो का मी आता तुझ्या? अरे, का येऊ तिकडं? मग तू माझ्या पोराला परत रिकाम्या हाताने का पाठवलं? ते पोरग आले माझ्याकडे इथं परत. ते मला काय माहिती नाही. मी सांगितलेलं माझं, मी तुला जे सांगितले ते कर. का येऊ तुझ्या इथं मी? मग तुझ्या इथं आलं तर मग काय होईल, मी त्याला जबाबदार नाही, आधी सांगतो तुला. ते मला माहित नाही. बोलल्याप्रमाणे चार खोके पाठवून दे, कळलं का? आणि परत मला फोन करायला लावू नको. काय? आणि एक लक्ष ठेवा, दही हंडी अजून लांब आहे. दही हंडी, दही हंडी अजून लांब आहे. तुझी हंडी फोडायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेव. समजलं का? चल, फोन ठेव. जे आईला जे.